या विधानसभेच्या अधिवेशनामध्ये सरकारच्या माध्यमातून Mahatma Jyotiba Phule व Savitribai Phule यांना Bharatratna देण्याचा ठराव हा केंद्र शासनाकडे पाठवण्यात आला. ज्या कसबा मतदारसंघामध्ये Savitribai Phule व महात्मा ज्योतिबा फुल्यांनी स्त्री शिक्षणाची मुहूर्तमेढ रोवली, तो भिडेवाडा ज्या ठिकाणी त्यांनी पहिली शाळा चालू केली तो माझ्या मतदारसंघातील विषय असल्यामुळे हा जो सरकारकडे पाठवला गेलेला ठराव आहे त्याचा मला खूप अत्यानंद झाला. आणि आज आपल्या माध्यमातून मी केंद्र सरकारला सुद्धा ही विनंती करेल की ह्या जो ठराव पाठवलेला आहे तो लवकरात लवकर मान्य करून Mahatma Jyotiba Phule व Savitribai फुल्यांना Bharatratna लवकरात लवकर देण्यात यावा. आज सरकारच्या माध्यमातून तो ठराव करण्यात आला, केंद्र शासनाकडे पाठवण्यात आला आणि या पुढील काळात मी शासनाकडे त्याचा पाठपुरावा करणार आहे. हो, याच्यावर नक्कीच विचार होईल, कारण जो भिडेवाडा आहे तिथं जे आता स्मारक चालू आहे त्याचं उद्घाटन आपल्या देशाचे पंतप्रधान मोदी साहेबांनीच केलं होतं आणि त्या ठिकाणचं स्मारक आता लवकरात लवकर होतंय. तो ज्या ठिकाणी माझ्याच मतदारसंघात महात्मा ज्योतिबा फुल्यांचा वाडा सुद्धा आहे, त्यांचं ज्योत सावित्री ज्योतिबा फुल्यांचं स्मारक सुद्धा आहे आणि त्याला सुद्धा जोडण्याकरता राज्य सरकारने दोनशे कोटी रुपयाचा निधी दिलेला आहे. ते काम सुद्धा आता जोरात चालू आहे आणि या सगळ्याच्या पार्श्वभूमीवर Mahatma Jyotiba Phule आणि Savitribai Phule यांना नक्कीच केंद्र सरकार Bharatratna देईल असा मला विश्वास आहे. हो हो नक्कीच. आपल्या राज्याचे संवेदनशील विकास पुरुष देवेंद्रजी फडणवीस साहेब हे त्या याचा पाठपुरावा करून लवकरात लवकर Bharatratna महात्मा ज्योतिबा फुल्यांना व Savitribai फुल्यांना मिळवून देतील.